शिवलिंग पिंडीवर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने तुमच्यासोबत काय घडते? नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही खूप ध्यान देऊन बघा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की शंकराच्या शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्यास काय घडतं. यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तुम्ही बरेचदा ऐकलं असेल की शिवलिंग पिंडीवर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने काय होतं, पण आज तुम्हाला या बाबतीतील वास्तविक बाबींची माहिती होणार आहे की जी तुम्हाला इतर कुठेही मिळणार नाही. मग जर तुम्ही लाखो रुपये खर्च केले तरी सुद्धा तुम्हाला ही माहिती सोशल मीडियावर सुद्धा प्राप्त होणार नाही. जेव्हा तुम्ही वास्तवात बेलपत्र शिवलिंग पिंडीवर अर्पण करता तेव्हा ते बेलपत्र कोणतं साधारण बेलपत्र राहत नाही, तर ते साक्षात श्री शिवशंकर महादेवांचा प्रसाद रूपी बनवून जातं. आपल्या धर्मशास्त्रात हे सांगितले आहे की शिवलिंग पिंडीवर अर्पण केलेलं बेलपत्रास सहा महिन्यापर्यंत शिळे मानले जात नाही. बेलपत्र शिवलिंग पिंडीवर अर्पण केल्यानंतर त्यास पुन्हा स्वच्छ होऊन शिवलिंग पिंडीवर पुन्हा सहा महिन्यापर्यंत चढवले जाऊ शकते. कारण की भारतामध्ये अशी कित्येक ठिकाणे आहेत जिथे शिवलिंग स्थापित आहे, त्याच्या आजूबाजूस हे बेलपत्र उपलब्ध होऊ शकत नाही आणि याच कारणामुळे कित्येक लोक जुन्या बेलपत्राचे पूर्ण चूर्ण असते त्याचा वापर करून शिवशंकर महादेवाच्या पिंडीवर ते अर्पण करतात. हे असं विधान आहे. तर बेलपत्र शिवशंकर महादेवांना अर्पण करण्यामागे एक पौराणिक कथा आहे. जेव्हा समुद्र मंथन सुरू होते त्याच वेळी मंथनादरम्यान अमृतासोबत अजून काही वास्तूंची निर्मिती झाली होती. त्यापैकी एक विषाची निर्मिती झाली होती आणि हे विष पूर्णपणे सृष्टी चारी दिशात पसरून लागले होते आणि त्यामुळे पूर्ण जीवनसृष्टीला वाचवण्यासाठी श्री शिवशंकर महादेव यांनी या विषाला आपल्या कंठात धारण केले होते. त्यामुळे श्री महादेवांना तेव्हापासून श्री निळकंठेश्वर असेही बोलले जाऊ लागलं. परंतु पुढे या विषाचा प्रभाव वाढल्यामुळे श्री शिवशंकर महादेवांच्या पूर्ण शरीराचे तापमान वाढू लागले, त्यांचा संताप होऊ लागला. त्याच्या परिणाम स्वरूप त्यांच्या आजूबाजूचे वातावरण त्या उष्णतेमुळे जळू लागले. उपस्थित महान देवदेवतांनी प्राचीन वेद ऋषीमुनीकडून सल्ला घेतला की श्री शिवशंकर महादेवांना या विषाचा प्रभावापासून कसे वाचवता येईल. तर त्यावेळी जे प्राचीन वेद सल्लागार होते त्यांनी असा सल्ला दिला की तुम्ही श्री महादेव भोलेनाथ यांना बेलपत्राचे सेवन करायला लावावे आणि श्री भोलेनाथ यांना तेथील उपस्थित देवदेवतांचे तात्काळ बेलपत्र भरवले आणि जलाने स्नान घातले. त्यानंतर श्री शिवशंकर महादेवांच्या शरीरामध्ये उत्पन्न झालेली जी गरमी होती ती हळूहळू शांत होऊ लागली आणि तेव्हापासून श्री शिवशंकर महादेवांना बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा मानली गेली आहे. शिवलिंग बेलपिंडीवर श्री बेलपत्र अर्पण केल्यानंतर आपण एक तांब्यात शुद्ध पाणी अवश्य अर्पण केले पाहिजे. याने शंकरांना शीतलता मिळते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. नेहमी लक्षात ठेवा की तीन पानांचे एकत्रित असलेले जे पत्र असतील तेच तुम्ही पिंडीवर अर्पण केले पाहिजे. त्याचा जो चिकना भाग असतो तोच भाग पिंडीवर स्पर्श करेल अशा स्थितीत बेलपत्र आपण अर्पण करावे. तुम्ही याही एका गोष्टीचा विशेष लक्ष ठेवायचं आहे की कधीही बेलपत्र फाटलेले, चिर पडलेले असे नसावे. बेलपत्र श्री शिवशंकर पिंडीवर तुम्ही अर्पण करायचे नाही, कारण यामागे एक कथा आहे. जेव्हा महादेव शिवशंकरांनी श्री गणरायाचे मस्तक धडापासून खंडित केले होते तेव्हापासून श्री भोलेनाथ यांनी संकल्प घेतला होता की कधीही कोणत्याही खंडित वस्तू मला चढवू नये आणि अर्पण करू नये आणि तेव्हापासून श्री महादेवांना कोणतीही खंडित वस्तू अर्पण केली जात नाही. मग जरी ते बेलपत्र असो किंवा अन्य कोणतेही फुल असो, शिवलिंग पिंडीवर तुम्ही दररोज एक बेलपत्र अर्पण करा तर तुमच्या सर्व समस्या मिटून जातील. त्याच्या भक्तांना कधीही पैशांची कोणतीही कमी पडत नाही. जे लोक पिंडीवर अर्पण करून आलेल्या बेलपत्रास आपल्या तिजोरीत ठेवतात त्यांच्या तिजोरीत बरकत येते आणि पैशांची समस्या संपून जाते. तर मग आता जाणून घेऊया की बेलपत्र खाल्ल्याने कोणते फायदे मिळतात. जेव्हा बेलपत्र श्री महादेवाच्या शिवलिंग पिंडीवर अर्पण केले जाते तर ते बेलपत्र एक साधारण बेलपत्र राहत नाही, तर ते महादेवांचा आशीर्वाद रूपी प्रसाद बनून जाते, जे असाध्य पीडांना मिटवण्यासाठी, तुमचा रोग रोग आणि आजारांना संपवण्यासाठी तसेच जीवनात सुरू असलेले सर्व समस्यांना संपवण्यासाठी सामर्थ्यवान आहे. कारण की बेलपत्र प्रसाद स्वरूपात मानले जाते, त्यामुळे ते तुमच्यासाठी अमृत समान बनून जाते. तर मग अशातच शिवलिंग पिंडीवर अर्पण केलेले बेलपत्र नियमित खाल्ल्याने काय फायदा होतो, आपल्या जीवनात कोणते बदल घडून येतात? तर बघा, शिवशंकरावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने आपल्या शरीरातून सर्व प्रकारचे रोग, दोष, आजार मिटून जातात. तुमच्या शरीरात जे काही अदृश्य रोग असतात आणि जर तुम्ही नियमित बेलपत्र खाता तर तुमचे भयंकर रोगापासून संरक्षण होते. वात दोष, कफ दोष, पित्त दोष हे तीन प्रकारचे महत्त्वाचे दोष सांगितले गेले आहेत आणि या तिन्ही प्रकारच्या दोषांच्या कारणामुळे तुमच्या शरीरात भयंकर दोष उत्पन्न होतात. जर तुम्ही तुमच्या जीवनात रोगमुक्त राहू इच्छिता असाल तर या बेलपत्राचे नित्य रूपाने सेवन केले पाहिजे. तर बघा, तुम्हाला इथे हे सांगू इच्छितो की कमीत कमी नित्यपणे, जास्त नव्हे पण महिन्यातून कमीत कमी पाच ते दहा वेळा तुम्ही श्री महादेवांच्या पिंडीवर अर्पण केले पाहिजे बेलपत्र तुम्हाला प्रसाद म्हणून ग्रहण कराल तर तुमच्या शरीरात गेलेले ते तामसिक घटक आहेत ते पूर्णपणे तुमच्या शरीरातून समाप्त होऊन जातात. तुम्ही कधीही मांस, मटण, मच्छी, मदिरा, अन्न पदार्थ अशा प्रकारच्या गोष्टींचे सेवन केलेले आहे आणि आता असे वाटत असेल की तुम्ही पाप करून बसलात आणि तुम्ही या पापापासून मुक्त होऊ इच्छित असाल तर तुम्हाला नित्यपणे या पत्राचे सेवन करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्या सेवनाने तुमचे शरीर हे शुद्ध होते. तुम्ही तुमच्या अशुद्ध शरीरास पूर्ण रूपात स्वस्थ बनवण्यासाठी, शरीराच्या शुद्धीकरणासाठी पूर्णपणे संपन्न असलेले प्राप्त करता. यामुळे तुम्हाला स्वयंभू शिवशंकर महादेवांच्या आशीर्वादाने या प्रसाद रूपी बेलपत्र ग्रहण करणे अत्यंत आवश्यक आहे. जर आतापासून सुरुवात केली, रोज दोन बेलपत्र खा, सकाळी उपाशी पोटी आणि एक रात्री झोपण्यापूर्वी, असे जर नियमितपणे खाल्लं तर हे तुमच्या शरीरात तामसिक गुणाला समाप्त करते. आणि धार्मिक शास्त्रीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.